स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले तूर बाजारभावाचे अपडेट आपण जाणून घेणार आहोतच. त्याआधी मित्रांनो, आज बैलपोळ्याच्या सर्व मित्रांना आणि शेतकरी बंधूंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, काल बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये स्थिरता बघायला मिळाली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळत होते सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती या ठिकाणी पैठण छत्रपती संभाजीनगर जिल्हा, कमीत कमी तूर बाजारभाव सहा हजार तीनशे साठ रुपये सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दरसुद्धा सहा हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, एक हजार पंचवीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे पस्तीस रुपये. या ठिकाणी मित्रांनो सत्तर ते पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल मागे दरवाढ काल बघायला मिळालेली असून जास्तीत जास्त उच्चांकी कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी बाजारभाव सहा हजार सहाशे पस्तीस रुपयापर्यंत मिळालेले आहेत. त्यानंतर बाजार समिती आहे मानोरा, एकशे बहात्तर क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार आठशे नव्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे दोन रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मोर्शी, चारशे एक क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली, तीस क्विंटल गज्जर तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम, तूर गज्जर आवक आलेली होती दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे एकवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती सोलापूर, तूर लाल वीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार सत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सत्तर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे सत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला, या ठिकाणी एक हजार क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, दोन हजार बावीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे दोन रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पंचावन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, तेरा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार चारशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, सत्याहत्तर क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती मालेगाव, कमीत कमी दर या ठिकाणी दोन हजार चारशे एक रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो चिखली, बावीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे नागपूर, एक हजार क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे छप्पन्न रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती वाशिम अनसिंग एकशे ऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे चाळीसगाव तूर लाल पस्तीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मलकापूर, जिल्हा आहे बुलढाणा, आठशे छप्पन्न क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे सत्तर रुपये. या ठिकाणी देखील मित्रांनो तूर बाजारभावामध्ये काल वाढ बघायला मिळालेली असून जवळपास एकशे वीस ते एकशे पस्तीस रुपये क्विंटल मागे काल या ठिकाणी दरवाढ झालेली आहे. त्यानंतर पुढील तालुका मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला, चारशे ऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वणी, त्र्याहत्तर क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मेहकर, सत्तर क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर सेनगाव बाजार समिती एक्कावन्न क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पंचवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मंगरुळपीर, जिल्हा वाशिम, तीनशे एकोणऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे नव्वद रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो चांदूर रेल्वे, जिल्हा आहे अमरावती, शहाऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार तीनशे पाच रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती नांदुरा, सहाशे पन्नास क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार सातशे शहाऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे सत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती सिंधी सेलू, चोवीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती दुधनी, एकशे त्र्याण्णव क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे सोळा रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे रुपये. या ठिकाणी देखील काल तूर बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळालेली असून सहा हजार आठशे रुपयांचा उच्चांकी बाजारभाव दुधनी कृषी उत्पन्न बाजार समितीला मिळालेला आहे. त्यानंतर बाजार समिती वैजापूर शेऊ तूर लोकल कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा तूर पांढरी तीस क्विंटल लाल पांढरी तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दरसुद्धा सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड तूर पांढरी, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर जामखेड तूर पांढरी कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार नऊशे रुपये. त्या
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो कळमेश्वर जिल्हा आहे नागपूर. या ठिकाणी आवक आलेली होती तीनशे अडतीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे आर्वी, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे वीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुलगाव जिल्हा आहे वर्धा, आवक आलेली होती शंभर क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे अकरा रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, काल उशिरापर्यंत राज्यातील बऱ्याचशा तूर बाजारभावामध्ये स्थिरता, तर काही ठिकाणचे तूर बाजारभाव हलकेसे वाढताना बघायला मिळालेले असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.